खरं सांगा प्रेम कशात आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबात का आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबात का आहे? प्रेम गुलाबात नसून गुलाबी हातात आहे. प्रेम गुलाबात नसून गुलाबी हातात आहे. घेणाऱ्या आणि देणाऱ्याच्या हृदयात आहे. खरं सांगा प्रेम कशात आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबी का रंगात आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबी का रंगात आहे? प्रेम गुलाबी रंगात नसून रंगलेल्या मनात आहे. प्रेम गुलाबी रंगात नसून रंगलेल्या मनात आहे. जपलेल्या आठवांच्या हृदयातील ऋणात आहे. खरं सांगा प्रेम कशात आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबी ओठात का आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबी ओठात का आहे? प्रेम गुलाबी ओठात नसून भरलेल्या डोळ्यात आहे. प्रेम गुलाबी ओठात नसून भरलेल्या डोळ्यात आहे. गोड गुलाबी ओठांवरच्या गोड गुलाबी वाणीत आहे. गोड गुलाबी ओठांवरच्या गोड गुलाबी वाणीत आहे. खरं सांगा प्रेम कशात आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबी पत्रात का आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबी पत्रात का आहे? प्रेम गुलाबी पत्रात नसून लिहिलेल्या मजकुरात आहे. प्रेम गुलाबी पत्रात नसून लिहिलेल्या मजकुरात आहे. व्यक्त होणाऱ्या व्यक्तीच्या ओथंबलेल्या शब्दात आहे. व्यक्त होणाऱ्या व्यक्तीच्या ओथंबलेल्या शब्दात आहे. खरं सांगा प्रेम कशात आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबी का भेटीत आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे? प्रेम गुलाबी का भेटीत आहे? प्रेम गुलाबी भेटीत नसून आतुरलेल्या ओढीत आहे. प्रेम गुलाबी भेटीत नसून आतुरलेल्या ओढीत आहे. भेट देणाऱ्याच्या मनातल्या, भेट देणाऱ्याच्या मनातल्या भावनांच्या पेढीत आहे. भेट देणाऱ्याच्या मनातल्या भावनांच्या पेढीत आहे. खरं सांगा प्रेम कशात आहे? खरं सांगा प्रेम कशात आहे?